मी Dr rajendra Pol येथे ग्रह तारे बोलतात ज्योतिष कार्यालय निपाणी. आपण आज पत्रिकेमधनं काही योग बघणार आहे, म्हणजे एकच प्रकारचा योग आहे आणि तो म्हणजे मनुष्य जातकाला, स्त्री असू दे पुरुष असू दे, इथं स्त्री पुरुष नपुसक नाही, ही पहिली गोष्ट. ह्या दोघांना वैवाहिक सुख, वैवाहिक सुख म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणूया सेक्शुअल लाईफ ओपनली, की जे त्यांना मिळत नाही. मग ते योग त्या जातकाच्या पत्रिकेमध्ये पहिल्यापासून असतात. हे योग नाहीत असं कधी होत नाही आणि जर ते योग असतील तर त्याला सेक्शुअल लाईफमध्ये प्रॉब्लेम येतो. काही योगामध्ये मूल होण्यापुरतं त्याला ते आनंद मिळतो, पण त्याच वेळेला त्याला जो आयुष्यभर मिळण्याचा जो आनंद आहे तो त्याला मिळत नाही. ही त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आज बरेच ज्योतिषी म्हणतात की ह्याच्यात काय, याच्यात काय आहे हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आज पुन्हा मुंबईच्या लोक ज्योतिषांनी, पुन्हा मुंबई, नागपूर, औरंगाबाद इथल्या ज्योतिषांनी करिअर हा विषय खूप मोठा उचलून धरला. मग आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे, करिअरचा विषय जर तुम्ही आजच घेतला तर मग पूर्वी करिअर नव्हतं का? तर पूर्वीही करिअर होतंच आणि हे करिअर अगदी सुरुवातीपासून आहे. म्हणजे राजे होते त्यावेळेला देखील नाही मी धनुर्धर होणार, मी तलवारबाज होणार, मी सैनिक होणार, मी सरदार होणार, हे देखील त्यांचं एक ॲम्बिशन असायचं की हे सगळं इथं आलं. ह्या सगळ्या करिअरमध्ये या सगळ्या करिअरमध्ये आवाज येतोय, या सगळ्या करिअरमध्ये माणसांना जे सुखाच्या ज्या काही कल्पना आहेत, ह्या माणसाच्या सुखाच्या कल्पना त्या सगळे लोक विसरून गेले. आणि विसरल्यानंतर इथं विसरला कोण? तो ज्योतिष विसरला, मनुष्य विसरला नाही, जातक विसरला नाही, परिस्थिती विसरली नाही, ज्योतिषी विसरला. आणि त्यानंतर उद्भवलेल्या ज्या समस्या आहेत या समस्या समोर प्रकर्षाने यायला लागल्या. मंगळाचं खूळ आलं, खुळच म्हणणार मी. तो मंगळ काय करतोय? त्याच्यावरती खापर फोडलं, मंगळकडे वैधव्य देतोय, विदुर अवस्था देतोय, हे करतोय ते करतोय, भांडणं लावतोय, काहीही करत नाही. बारा एक चार सात आठ ह्या स्थानामधला मंगळ मंगलिक म्हणून हे झाला, मग त्याला निर्बली झाला, स्वगृहीत झाला, हे केलं. पण या ठिकाणी हा मंगळ त्या जातकावरती कुठल्याही प्रकारचा फरक करत नाही. ठराविक हं चार म्हणजे चतुर्थस्थान, पंचम स्थान, अष्टम स्थान आणि अकरावं स्थान म्हणजे कामस्थान, याच्यातला मंगळ मात्र नाही त्या जातकावरती परिणाम करतो. मग हा मंगळ करतोय काय? प्रत्येकाची एक आहे म्हणणं आहे ज्योतिषांचं, मंगळ म्हटला की ताकद. मंगळ हा ताकदीचा कारक नाही, मंगळ हा ताकदीचा कारक नाही, मंगळ हा सेक्स पॉवरचा कारक नाही. मी फार विचार करून आणि माझ्या पुस्तकातनंही म्हटलेलं आहे, माझ्या इतर लेक्चरमधनंही म्हटलेलं आहे, आणि याच्यातून एक लक्षात घ्या, मंगळ हा सेक्शुअलचा पॉवर त्याच्यामध्ये नाहीच आहे. तर त्याच्यामध्ये योग कोणता आहे? तर त्याच्यामध्ये योग असा आहे की त्या जातकाच्या आयुष्यामध्ये वेगळे प्रॉब्लेम येतात, म्हणजे वेगळे व्यक्ती येते, वेगवेगळ्या व्यक्ती, म्हणजे एक येईल, दोन येईल, अनेक येतील. हा योग कोणाचा झाला? मंगळाचा झाला. मग हा मंगळाचा योग जर इथं होत असेल तर त्याच्या जीवनामध्ये घडणारा फरक तो ह्या ठिकाणी काउंट केला जाईल, दुसरा योग इथं काउंट केला जात नाही.
मग मग सेक्शुअल लाईफ, मग इथं बघ पत्रिका बघत बघत वेळी शुक्र विचारात घेतला जातो. शुक्र हा प्रणयाचा कारक, सेक्सचा कारक असं म्हटलं जातं. बिलकुल नाही, बिलकुल नाही म्हणजे बिलकुल नाही. आपण हा विषय झाल्यानंतर आपण हा विषय झाल्यानंतर शुक्र हा विषयच घेणार आहे. हा विषय लहानसा विषय आहे म्हणून आपण हा विषय घ्यायला लागलोय पहिल्या सुरुवातीला, कारण तेही त्याच्यामध्येच येत आहे म्हणून आपण हा विषय घेतला. ज्या वेळेला शुक्र चा विचार होईल त्यावेळेला ऐश्वर्याचा विचार होईल, त्या ठिकाणी सेक्शुअल लाईफचा विचार होणार नाही. तो कसा काय हे आपण शुक्र ह्या एपिसोडमध्ये बघूया. मग या वैवाहिक सुखाला म्हणजे सेक्शुअल लाईफला बाधा आणणारे ग्रह कोणते? तर बाधा आणणारे ग्रह शनी, गुरु आणि गुरु शुक्र. आता विचार करण्याची गोष्ट आहे, गुरुसारखा ग्रह बाधा आणतो, गुरु शुक्राची युती बाधा आणते, या गोष्टी जर आम्ही विचार केल्या तर या ठिकाणी थोडंसं काय होतं, मनाला पटत नाही. पण तुम्ही पटत नाही असं न म्हणता आपण त्याला की एक योगातून विचार करूया. ज्योतिषी आहात, ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करता, योगांचा अभ्यास करता, आणि हे योग कशा पद्धतीनं आल्यानंतर हे अडचणीत येतात याचा विचार करूया. अगदी सिंपलमध्ये योग आहेत आणि हे सिंपलमधले योग कसे आहेत बघा. लग्न कोणतंही असू दे, मेषेपासून मिनेपर्यंत कोणत्याही प्रकारचं लग्न असू दे, त्याच्यामध्ये फरक पडत नाही. ही त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. योग मात्र त्यातला एक जर असेल तर त्या व्यक् जातकाला सेक्शुअल लाईफ मिळत नाही. लग्न कोणतंही घ्या आणि त्यातले योग कोणते आहेत ते बघा.
एक, धनस्थानामध्ये शनी, लिहून घ्या, धनस्थानामध्ये शनी. दोन, पंचमात शनी. पंचमातला शनी हा सेक्शुअल लाईफला प्रॉब्लेम करतो, पण या व्यक्तीला संतती हो होते, पण ती लेट होते. म्हणजे त्याला संतती होण्यापुरताच तो नाही त्याला ते सुख मिळत आहे. तिसरा योग शनी नवम स्थानामध्ये. हे तीन शनीचे योग झाले. आता गुरु पंचमामध्ये गुरु आणि शुक्र, त्यानंतर अकराव्या ठिकाणी गुरु आणि शुक्र किंवा फक्त एक सिंगल गुरु, या पद्धतीचे जर म्हणजे ग्रहमान असेल, म्हणजे यातला एक एक योग कुठलाही असेल, तर त्या जातकाला वैवाहिक सुख मिळत नाही. अगदी टोटली लेस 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 होत असं नाही, फार कमी त्याला होत आहे. आणि शेवटी मनुष्य शेवटी या सुखाच्या न मिळाल्या कारणानं हा व्यक्ती त्या पद्धतीनं डिप्रेशनमध्ये जातो. हे खरं कारण आहे. याच्यावरतीच आपण पुढच्या एक दहा मिनिटामध्ये दुसरा एक एपिसोड तयार करूया.